रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर महाराजांना माउली का म्हणतात? इतर संतांना महाराज म्हणतात. ज्ञानेश्वर महाराज, पुढे माऊली, नंतर संत एकनाथ, नामदेव महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका. पण यांना माऊली का म्हणतात या संदर्भात महाभारतातील एक प्रसंग सांगितला जातो. कौरव पांडवाचे युद्ध सुरू असताना चक्रव्यूहाची रचना केलेली होती. चक्रव्यूहामध्ये अभिमन्यू अडकला गेला. चक्रव्यूहात विवाहामध्ये प्रवेश कसा करायचा हे अभिमन्यूला माहीत होते, पण बाहेर कसे पडायचे हे त्याला माहीत नव्हते. त्यामुळे दुर्योधन, कृपाचार्य, द्रोणाचार्य, जयद्रथ आदी महायोद्ध्यांनी त्याला घेराव घालून मारले. ज्यावेळेस त्या दिवसाची युद्ध संपले व सर्वजण परतले तर अर्जु अर्जुनास देखील त्यावेळी अभिमन्यू युद्धात मारल्याचे व वीरगती प्राप्त झाल्याचे कळले. तसेच त्यांना अभिमन्यूला अभिमन्यूला वीरगती प्राप्त झाल्यानंतर त्याची खूप विटंबना केली गेली. जयद्रथाने जी विटंबना केली त्याचीही त्यांना माहिती मिळाली आणि उद्या सूर्यास्तापर्यंत जयद्रथाचे शिर उडवील, अन्यथा अग्निकाष्ठ भक्षण करील अशी प्रतिज्ञा केली. त्यानंतर तिथे शिबिरा अर्जुनाच्या शिबिरात आले. श्रीकृष्णही भगवान श्रीकृष्णही अर्थात बरोबरच होते. तेथे गेल्यानंतर त्यांना सुभद्राचा व उत्तराचा विलाप चालू होत आहे. तो हे पाहून अर्जुनाने सर्वांना दुःख झाले. अर्जुनाने श्रीकृष्णाला म्हटले, भगवान आपण या दोघींना समजवा, कसे करून त्यांचा शोक दूर करा. तेव्हा श्रीकृष्णही अत्यंत उदासीन मनाने अर्जुनाच्या शिबिरात गेले व पुत्रशोकाने दुःखमग्न असलेल्या आपली बहीण सुभद्रा हिला समजावून सांगू लागले. सुभद्रा बहीण व उत्तरा, तुम्ही दोघीही शोक करू नका. काळाच्या चक्रात प्राण्याची एक दिवस अशीच अवस्था होते. तुझा पुत्र उच्च वंशात उत्पन्न झालेला धैर्यवान वीर आणि क्षत्रिय होता. त्याचे मरण हे त्याला शोभेल असेच झाले आहे. त्याच्यासाठी शोक करण्याचे सोडून दे. मोठमोठे संत पुरुष तपस्या, ब्रह्मचर्य, शास्त्रज्ञान सद्बुद्धीच्या साह्याने ज्या गतीला प्राप्त करू इच्छितात तीच गती तुझ्या पुत्राला मिळाली आहे. तू वीर माता, वीर पत्नी, वीर कन्या तथा वीर वीराची बहीण आहेस. कल्याणी, तुझ्या पुत्राला उत्तम गती प्राप्त झालेली आहे. तू त्याच्यासाठी शोक करू नकोस. बालकाची हत्या करणारा जयद्रथ अमरावती म्हणजे इंद्राच्या राजधानीमध्ये जरी जाऊन लपला तरी अर्जुनापासून त्याची सुटका होऊ शकत नाही. उद्याच तुला ऐकायला मिळेल की जयद्रथाचे मस्तक तुटून समंत पंचकाच्या बाहेर जाऊन पडलेले असेल. शूरवीर अभिमन्यूने क्षत्रिय धर्माचे पालन करून सत्पुरुषाची गती पावला आहे, जी गती आम्ही लोक व दुसरे शस्त्रधारी क्षत्रिय सुद्धा इच्छितो. राणी बहिणाबाई, चिंता सोडून दे. सूनबाई उत्तरास धीर दे. अर्जुनाने जशी प्रतिज्ञा केली आहे ती ठीकच असेल, तिला कोणी बदलू शकत नाही. उद्या सूर्यास्त होण्यापूर्वी मी जयद्रथाचा वध करीन, अन्यथा मी अग्निकाष्ठ भक्षण करीन अशी अर्जुनाने केलेली प्रतिज्ञा जरी मनुष्य, नाग, पिशाच, राक्षस, पक्षी, देवता आणि असुर ही जयद्रथाची सहायता करण्यास युद्धात आले तरी उद्या जयद्रथ जिवंत राहणार नाही. श्रीकृष्णाने वरील प्रमाणे केलेली सांत्वना ऐकून सुभद्राचा पुत्रवियोग आणखीनच बाहेर पडला आणि ती अतिशय दुःखी होऊन आणखी विलाप करू लागली. हे पुत्रा, तुझ्याशिवाय मी आज अभागी झाले आहे. तू तर तुझ्या पित्याप्रमाणे पराक्रमी होतास, असे असताना तू युद्धात कसा मारला गेला? पांडव वृष्णीवंशी तथा पांचाळ वीर जिवंत असताना अनाथाप्रमाणे तुला कोणी मारून टाकले? तुला बघण्यासाठी मी किती आतुर झाले आहे. आज भीमसेनाच्या हजार हत्तीच्या बळाचा धिक्कार आहे. अर्जुनाच्या धनुष्य धारणाचा व वृष्णी तथा पांचाळ वीरांच्या पराक्रमाचा धिक्कार आहे. केकेय, चेदी, मत्स्य आणि संजय यांचा वारंवार धिक्कार असो, जे हे युद्धात असूनही तुझे रक्षण करू शकले नाहीत. संजय तर प्रत्यक्ष काय चालले आहे हे बघत होता, त्यानेही काही मदत केली नाही. आज सर्व पृथ्वी सुनी व वीरहीन दिसू लागली आहे. माझे शोकाकुल नयन अभिमन्यूला शोधित आहेत, पण पाहू शकत नाहीत. अरे रे, श्रीकृष्णाचा भाचा व गांडीवधारी अर्जुनाचा अतिरथी पुत्र होऊन देखील तू रणभूमीवर पडलेला आहेस. मी तुला कसे पाहू शकेन?
पुत्रा, तुझे मरण्याचे वय नसतानाही तू मरण पावलास. तुझी ही तरुण पत्नी शोकामध्ये बुडून गेली आहे. तिला धीर कसा देऊ? निश्चितपणे काळाची गती विद्वानांनाही जाणणे कठीण झालेले आहे. म्हणून तर श्रीकृष्णासारखा पाठीराखा जिवंत असतानाही निराश्रितासारखा मारला गेला आहेस. बाळा, यज्ञ आणि दान करणाऱ्या आत्मज्ञानी ब्राह्मण ब्रह्मचारी, पुण्यतीर्थात स्नान करणारे कृतज्ञ, उदार गुरुसेवक तथा हजारो गायी दान करणाऱ्यांना जी गती प्राप्त होते ती गती तुला प्राप्त हो. बाळा, नैसर्गिक दुर्घटना आणि संकटाच्या वेळीही जो आपणास मोठ्या धैर्याने सामोरे जातो सामोर जाय सामोरे जातो, सदैव मातापित्यांची सेवा करतो आणि आपल्याच श्रीशी एकनिष्ठ राहतो, त्यांना जी गती प्राप्त होते ती गती तुला प्राप्त हो. जे मत्सररहित सर्व प्राण्यांना सांत्वनापूर्ण दृष्टीने पाहतात, क्षमाभाव ठेवतात, कोणाचे मन दुखवले जाणार नाही असे संभाषण करतात, जे मद्य, मांस, मद, दंभ आणि खोटे कधी बोलत नाहीत, दुसऱ्याला कष्ट देत नाहीत, जो संपूर्ण शास्त्राचे ज्ञाता, ज्ञानानंदाने ओतप्रोत भरलेले व जितेंद्रिय आहेत, अशा साधू पुरुषांना जी गती प्राप्त होते ती गती तुलाही प्राप्त हो. अशा प्रकारचा दुर्बल व दीन वदनाने करणाऱ्या सुभद्रेपाशी आता उत्तरा म्हणजे अभिमन्यूची पत्नी देखील येऊन पोचली. त्यामुळे त्यांच्या दुःखास पारावार राहिला नाही. सर्व रडू लागली व बेहोश होऊन जमिनीवर पडून बेशुद्ध झाल्या. त्यांची ही अवस्था पाहून श्रीकृष्णालाही फार दुःख झाले व त्यांना शुद्धीवर आणण्यासाठी प्रयत्न करू लागले. श्रीकृष्णाने त्यांच्या तोंडावर पाणी शिंपडून शुद्धीवर आणले व सुभद्रेला म्हणाले, पुत्रासाठी शोक करू नकोस. द्रौपदीला म्हणाले, तू उत्तराला धीर दे. अभिमन्यूला जी गती प्राप्त झालेली आहे, आम्ही तर इच्छितो की आमच्या वंशामध्ये जो श्रेष्ठ पुरुष आहे ते सर्व यशस्वी अभिमन्यूची गती प्राप्त करून तुझ्या महारथी पुत्राने एकट्याने जे काम करून दाखवले आहे ते आम्ही व आमचे चाहते सु सुहृद देखील करू शकत नाही. असे भगवान श्रीकृष्ण सुभद्राला सांत्वना देत असताना सुभद्राने श्रीकृष्णास म्हटले, हे सर्व मला समजते. आणखी आत्मा अमर आहे, शरीर नाशवंत आहे, उपजले ते नाश पावणार आहे.
शरीरही नाशवान आहे. हे सर्व तू मला जे सांगितले ते मला सगळे कळते, पण श्रीकृष्णा, मी आई आहे. आईचे हृदय कसे असते हे तुला कळत नाही, म्हणून तू सांत्वना देत आहेस. तू आई होऊन बघ, म्हणजे तुला कळेल आईचे प्रेम कसे असते, आई मुलावर किती प्रेम करते. तू आई नाहीस म्हणून तुला हे कळत नाही व असे बोलतोस. तू आई होऊन बघ म्हणजे तुला कळेल. भगवान श्रीकृष्णाने हे सुभद्रेचे बोलणे खूप मनावर घेतले. भगवंताच्या श्वासातून वेद उत्पन्न झाले. वेदू संपन्नू होय ठाई, परी कृपणू ऐसा अनु नाही, जे कानी लागला तीही वर्णाचाची. वेद अत्यंत कृपण असून श्री शूद्राशी आबोला धरला आहे आणि तिन्ही वर्णाच्या कानी लागलेला आहे, याची खंत भगवंताला होती. ते उणे फेडण्यासाठी त्यानंतर अकराव्या शतकात म्हणजे जवळपास पाच हजार वर्षाच्या जवळपास भगवंतानी नंतर अवतार घेऊन तैसे अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाशुनी श्रीराजे संसारा एवढे थोर जे फुडिले जगाचे, अर्जुनाचे निमित्त करून आणि सुभद्राचे बोलणे साच करण्यासाठी भगवंतानी ज्ञानेश्वर माऊलीचा अवतार घेऊन गीतेवर भाष्य करून ज्ञानेश्वरी हा अद्वितीय अद्भुत न भूतो न भविष्यती असा ग्रंथ लिहिला. हा ग्रंथ शांतरसाने ओतप्रोत भरलेला असून यामध्ये एकही ओवी कटुतेची नाही. आई जशी लेकराला शिकविते तशी भाषा ज्ञानेश्वर महाराजांची आहे, म्हणून ज्ञानेश्वराला माऊली म्हणतात. ज्ञानेश्वर माऊली ही सर्वांची आई आहे. आपण सर्वांनी आईच्या कुशीत विसावा घ्यावा, म्हणजे ज्ञानेश्वरी नियमितपणे वाचावी, लिहावी, ऐकावी, जसे जमेल तसे करावे, म्हणजे आपणास ज्ञानेश्वर महाराज हे माऊली आहेत याचा प्रत्यय आल्याशिवाय राहणार नाही. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल.